श्रोते हो नमस्कार. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्ल पक्ष मार्गशीर्ष महिना या दिवशी मोक्षदा एकादशी आहे. अतिशय महत्त्व आहे या एकादशीला. ही एकादशी पितरांसाठी पण केली जाते, म्हणजे या दे एकादशीचं पुण्य पितरांना अर्पण केलं जातं, जेणेकरून त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा. जे अधोगतीची योनी ज्यांना प्राप्त झालेली आहे त्यांना चांगली योनी मिळावी किंवा मोक्ष प्राप्त व्हावा म्हणून या एकादशीचं पुण्य पितरांसाठी अर्पण केलं जातं संकल्पयुक्त. तर आदल्या दिवशी भात खायचा नाही, म्हणजे तीस नोव्हेंबरला जे एकादशी करणार आहेत त्यांनी पण, आणि जे एकादशी करणार नाहीत त्यांनीसुद्धा आदल्या दिवशी खाऊ नका आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा एकादशी दिवशी ज्यांना व्रत नाही त्यांनीसुद्धा कधीच भात खायचा नाही एकादशी दिवशी. तर बघा, एकादशी करायची आहे ती दूध आणि फळं एकादशीला चालतात. आपण शाबू खातो, भगर खातो, अनेक पदार्थ खातो, विकतचं आणून खातो, तर ते मान्य नाही, ती एकादशी नाहीच आहे. एकादशीचं व्रत कसं आहे, आदल्या दिवशी दुपारचं जेवण, दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास, मग तुम्ही फळं किंवा दूध घेऊ शकता आणि द्वादशी दिवशी तुम्ही त्याचं पारणं करायचं आहे, म्हणजे एकादशी सोडायची आहे. आपलं जे काही संकल्प केलेला आहे तो नारायणाला अर्पण करायचा आहे. याच दिवशी गीता जयंती आलेली आहे. तर या दिवशी श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश केलेला आहे रणांगणावरती, म्हणून गीता जयंती साजरी केली जाते. तर ही जी एकादशी आहे ते सगळं पापांचं हरण करणारी आहे. या दिवशी विष्णू मंत्राचा जप करा, दानधर्म करा, त्याच्यामुळे पितरांना मुक्ती मिळते, चांगले दिवस येतात, अधोगती प्राप्त झालेल्या पितरांना मुक्ती मिळते. याच दिवशी व्यतिपात नक्षत्रसुद्धा आहे, म्हणून जर या दिवशी तुम्ही दानधर्म केलं तर त्याचं फळ लाखपटीमध्ये आहे. आणखीन या एकादशीचं महत्त्वसुद्धा ऐकायचं आहे, यूट्यूबवर ऐका किंवा कथा वाचा, त्याचंही फळ आहे याला. आणि इच्छा धरून जर ही एकादशी केली तर ती इच्छा नक्कीच फलित होते. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पारण करताना काय फे म्हणजे पारण करता पारण करताना म्हणजे एकादशीचं व्रत सोडताना काय करायचं आहे, तर देवांना स्नान घातलेलं जे पाणी आहे किंवा साधं पाणी आहे किंवा तुळशीचं पान आहे, हातात घेऊन ते काय करायचं आहे, चार वेळेस नारायण नारायण म्हणायचं आहे. पाणी असेल, जल असेल तर ते पिऊन घ्यायचं आहे, तुळशीपत्र असेल तर ते खाऊन घ्यायचं आहे, हात धुवायचेत आणि आता एकादशीचं पुण्य पितरांना अर्पण करायचं आहे. तर गंगाजल हातात घ्यायचे, त्यात तीळ घालायचे, तुळशीचं पान टाकायचे, कारण ते पितरांना अतिशय प्रिय आहे. आणि विष्णू विष्णू ओम विष्णू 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 म्हणून ते काय करायचं आहे, पुण्य पितरांना अर्पण करायचं आहे. आणि पितरांना अर्पण करताना सांगायचं आहे की ओम विष्णू विष्णू विष्णू, मी हे माझं एकादशीचं मोक्षदा एकादशीचं केलेलं व्रत, याचं जे पुण्य आहे ते पितरांना अर्पण करतो, त्यांना चांगली गती प्राप्त व्हावी म्हणून अर्पण करतो. आणि पितरांना प्रार्थना करायची आहे तीन वेळेस, कारण तीन वेळेस पितरांची प्रार्थना करायची असते. त्यांना सांगायचे की संतुष्ट व्हा, तुम्ही संतुष्ट व्हा, संतुष्ट व्हा. आणि मग पाणी ते जल जे आपण घेतलेलं आहे हातामध्ये गंगाजल काळे तीळ घालून तुळशीपत्र घालून ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि ते पाणी तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. अशा पद्धतीने एकादशीचं पारणं करायचं आहे. तुम्हाला नक्की करा, कारण खूप चांगली संधी आहे. जर पितरांचे काही दोष असतील तर ते निघून जातात, आपली अडलेली कामं पूर्ण व्हायला आपल्याला मदत मिळते. काही काही जणांना कसं असतं बघा, पैशाच्या अभावी काही काही गोष्टी करणं शक्य नसतं, कारण सांगितलेलं असतं हे करा ते करा पितरांसाठी म्हणून, परंतु ते शक्य नसतं आपल्या परिस्थितीमुळे. ते तर कमीत कमी ही एकादशी तरी करावी की जेणेकरून पितरांना पण सद्गती मिळेल, आपल्यालाही दिलासा मिळेल आणि कुठलीही गोष्ट केलेली वाया जात नाही, हेही तेवढंच सत्य आहे. आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे जे सकाळी दोन डिसेंबर मंगळवारी सकाळी तुम्हाला पारणं करायचं आहे, म्हणजे एकादशी तुम्हाला सोडायची आहे किंवा त्याचं पुण्य अर्पण करायचं आहे, ते सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत, म्हणजे सकाळी सकाळच्या नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे, त्या वेळेतच तुम्हाला ते पारणं करायचं आहे. हातात जल घेऊन पुण्य सोडायचं आहे तामणामध्ये. पाणी इकडं तिकडं फेकू नका, तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडालाच घाला, कारण पायदळी येईल अशा गोष्टी करायच्या नाही. आपण सगळं करतो पण एखादा नियम राहिला तर परत ते काहीतरी चुकीचे परिणाम होतात. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित करा. एक दिवस काही हरकत नाही, तुम्ही इतर एकादशा जरी करत नसाल तरी ही एकादशी करा तुमच्या पितरांसाठी. बघा, काही म्हणजे कसं आहे, कुठलीही गोष्ट आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून करायची नसते, तर मनाला दिलासा किंवा आपण त्यांच्यासाठी काहीतरी केले, कारण आता प्रत्यक्षात आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नसतो, तर ही गोष्ट करायची. आणि दानधर्मसुद्धा करायचा आहे, कारण व्यतिपात नक्षत्र आहे. दानधर्म करा, त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे लाखपटीमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मोटिवेशनची खूप गरज असते. धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.